जाईल, असं शहा म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधानांच्या भाषणावर प्रतिक्रिया दिली आहे. दहशतवादाविरोधात भारताची काय भूमिका असेल हे पंतप्रधानांनी स्पष्ट केलं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. मुंबईवर 26/11चा हल्ला झाला तेव्हाच दहशतवाद आणि त्यांना पोसणारे आका अर्थात तेथील सरकार यांना वेगळं मानू नका, अशी मागणी आपण जगापुढे केली होती. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारतानं ती आपली अधिकृत भूमिका म्हणून जाहीर केली, असं ते म्हणाले.
आज मोदीजींनी स्पष्ट केलेलं आहे की नॉन स्टेट ऍक्टरनी जरी दहशतवादी अशा प्रकारची घटना केली तरी त्याचे आका म्हणजे तिथलं सरकार हे दोषी धरलं जाईल आणि त्याचं उत्तर दिलं जाईल. भारताने अत्यंत आक्रमक भूमिका आणि रोखठोक भूमिका आज माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या या संपूर्ण वक्तव्यातनं मांडलेली आहे. त्यामुळे भारताची काय पॉलिसी असेल ही प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलेली आहे, भारताचा निर्धार सांगितलेला आहे आणि विशेषतः जी काही आज परिस्थिती माननीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितली आहे त्यामुळे भारताने ऑपरेशन सिंदूर हे किती प्रिसिशननं, किती शक्तीनं, किती संयमानं, किती ताकदीनं पार पाडलं हे आपण बघितलंय. त्याकरता भारताच्या सैन्य दलाला मी धन्यवाद देतो, भारताच्या सैन्य दलाचं अभिनंदन करतो आणि देशात.